जिल्हा परिषद प्रशाला मुलाची पैठण येथे प्रशालाचे मुख्याध्यापक अंकुश गाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन आजादी का अमृत महोत्सव कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालाचे मुख्याध्यापक अंकुश गाडे हे होते. प्रमुख पाहुणे प्रसिद्ध व्यापारी राजकुमार रोहरा, उपप्राचार्य चंद्रकांत गायकवाड, अशोक कारवा, भारत आठवले, तर निमंत्रित पाहुणे सोमनाथ टाक, जयंत अमलेकर, अपरंपार बाला बुंदीलाले, अशोक खांडेकर, इक्बाल शेख, सावंत कृपाल रुहानी, मिशन न्यू दिल्ली शाखा पैठण डॉक्टर कानडे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश पाखरे व दिलीप तांगडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समशेर पठाण यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे, शेख फैयाज, उस्मान बागवान, थोटे बारगजे, वैशाली कुटे, शेख यास्मीन चव्हाण, ज्योती बलखंडे, शेख चांद यांनी परिश्रम घेतले. Maharashtra vibe news, Paithan.
हे ईश्वर या अल्लाह, ये पुकार सुन ले। ईश्वर या अल्लाह, हे दाता, हे ईश्वर.